आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
संपूया ना.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अशाच पद्धतीनं अर्थसंकल्प कसा वाचावा हे अतिशय सुंदर अशा प्रकारची एक पुस्तिका त्यांनी प्रकाशित केली, स्वतः लिहिली. ती आज आदर्श पुस्तिका म्हणून आपल्या लायब्ररीमध्ये सुद्धा आमच्या घराघरामध्ये आहे. आजचं आपलं भाषण मी खरंच सांगतो, इतकं अप्रतिम झालेलं भाषण आहे आणि इतके वेगवेगळे संदर्भ देणारं भाषण आहे. माझी विनंती अशी आहे की आपलं हे भाषण पुस्तक रूपानं जर प्रसिद्ध झालं आणि त्याची कॉपीज तुम्ही जर आम्हाला दिल्यात, भले अशा द्या किंवा विकत द्या, मध्यंतरीचा थोडासा राजकीय पार्ट त्यातनं वगळता आला तर वगळा, परंतु इतके उत्कृष्ट रेफरन्सेस असलेले एका एका घटनेची उत्तम प्रकारची माहिती आम्ही आमच्या पद्धतीने वाचण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी भाषणं केली, पण असे इतके उत्तम रेफरन्स जे आले पहिल्या क्षणापासून मी बसलो होतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हे आपल्या विधिमंडळाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण आपण जर पुस्तक रूपानं प्रकाशित केलं तर चांगलं होईल.
आज अध्यक्ष महाराज, आज काय शांत राहा ना, कशाला गडबड करताय? अध्यक्ष महाराज, Bhaskar Jadhav साहेबांनी माननीय मुख्यमंत्रींचं जे भाषण इथं झालेलं आहे, त्यांचं भाषण चांगलं झालेलं आहे आणि राजकीय मुद्दे वगळावे असं त्यांनी सल्ला दिला, पण त्यांनी या निमित्तानं मोठं पण दाखवलं. शेवटचा वेळ आहे, आताही संधी बिघडली नाही, ती खुर्ची खाली आहे.
सभागृहाने या विषयावरील चर्चा केली आहे. सन्मान्य सदस्य Bhaskar Jadhav साहेबांनी आत्ताच जी सूचना किंवा जी विनंती सभागृहात केली आहे त्या विनंतीचा संपूर्णपणे विचार करून लवकरात लवकर या संदर्भात कारवाई केली जाईल आणि केवळ लेखी स्वरूपात नव्हे तर या भाषणाची डिजिटल स्वरूपातही आपण वितरण करू. नानांची सूचना संविधानिकरित्या पार पाडली जाईल.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे कामकाज संपलेले आहे. आता मी सत्र कालावधीतील कामकाजाची संख्याकीय माहिती सदनासमोर ठेवतो. एकूण बैठकींची संख्या 16, प्रत्यक्ष झालेले कामकाज 146, अन्य कारणांमुळे वाया गेलेले वेळ 1 तास 25 मिनिटे, मंत्री उपस्थित नसल्यामुळे वाया गेलेला वेळ 20 मिनिटे, राज्याचे सरासरी रोजचे सरासरी कामकाज 9 तास 7 मिनिटे. तारांकित प्रश्न, प्राप्त प्रश्न 6937, स्वीकृत प्रश्न 491, उत्तरित झालेले प्रश्न 76, अल्पसूचना प्रश्न प्राप्त 14, अस्वीकृत 13, सम्मिलित 1. अल्पकालीन चर्चा प्राप्त सूचना 2, मान्य 1, अमान्य 1, चर्चा झाली 1. लक्षवेधी सूचना एकूण प्राप्त सूचना 2557, स्वीकृत सूचना 422, चर्चा झालेल्या सूचना 129. नियम 97 अन्वयाच्या सूचना प्राप्त सूचना 60, मान्य निरंक, चर्चा झाली निरंक. शासकीय विधेयके प्रस्तावित 9, संमत 9, विधान परिषद संमत 3. अशासकीय विधेयके प्राप्त सूचना 42, मान्य 22, प्रस्थापित 22, विचारात घेतलेली निरंक, संमत निरंक. शासकीय ठराव प्राप्त सूचना 2, मान्य 2, चर्चा झाली 2. नियम 293 अन्वये प्रस्ताव प्राप्त सूचना 5, मान्य 5, चर्चा झाली 5. अर्धा तास चर्चा, प्राप्त सूचना 54, स्वीकृत 42, चर्चा झाल्या 3. सार्वजनिक महत्त्वाच्या बाबींवर प्राप्त सूचना 209, मान्य सूचना 48, चर्चा झाली 3. अशासकीय ठराव प्राप्त सूचना 151, मान्य 94, चर्चा झाली 2. अभिनंदन प्रस्ताव 4, अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाली. सन्मान्य सदस्यांची उपस्थिती जास्तीत जास्त उपस्थिती संविधानावरती ही चर्चा झाली. जास्तीत जास्त उपस्थिती 91 क्रमांक 84, कमीत कमी उपस्थिती 54 क्रमांक 69, एकूण सरासरी उपस्थिती 83.55. या अधिवेशनात जागतिक महिला दिन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिजन्म शताब्दी वर्षानिमित्त मांडण्यात आलेल्या प्रस्तावावर चर्चा झाली. तसेच भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची.